नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का भावा बहिणींना सगळ्याचं जेवण? मी तर बसले हो का निवांत. काम नाही बरं का अजून माझं आवरलं, आवरायचं आता. पोरी गेल्या शाळेत आणि माझं नाही अजून, म्हणजे जेवण हे नाही केलं मी. चहा पिली मस्तपैकी आताच दुधाचा करून आणि बसली आहे. आवरायचं काम. तर चला, दिवस आपलाच आहे, कवा केलं तरी काय अडचण नाही, <laughs> दिवस आपलाच आहे. तर आता दोन दिवस झालं काय मेकअप केला नाही, काल काल बी नाही केला, आज बी नाही केला. तर बऱ्याच बहिणीच्या कमेंट होत्या मला की पूनमताई मेकअप नाही केला. तर नाही, मेकअप कसं असतं माझ्या मनावर असतं, म्हणजे मनावरचं काम असतंय मेकअपचं. तर काल भाऊ बहिणीनं बहिणीचा एक व्हिडिओ बघितला, माझ्या ईर्षीवर ही केलं तिने, माझ्या ईर्षीवर ती केलं. मला माझ्या भावंडांचं विशेष वाटतंय भाऊ बहिणीनं. कसं आहे माहिती आहे का, चांगली गोष्ट आहे. माझ्या ईर्षीवर तिने काय मागावलं ती बहिणीनं माझ्या. पण मी भावंडांच्यात कधी इरस पाळत नाही, धरत नाही. मूळ पॉइंट. आता मी ह्याच्या मागं म्हणजे आता ऑनलाईन एक शॉपिंगचं ॲप आहे म्हणून मी आपलं पुरी बी आहे तर म्हणलं, आता पुरी तर नाही तर माझ्या नटत तुम्हाला तर माहिती आहे. मी आपलं नाही म्हणून आपली ती कानातली कुठं काय मागावली होती व. ईर्षेसाठी मी नाही कोण कुठल्या गोष्टी माझ्या जीवनात करत, आणि ती बी भावंडांबरोबर. माझ्या भावंडांचं विचारच एवढं खालच्या पातळीचं आहे तर भावा बहिणीनं, ती प्रत्येक गोष्टीला मला आहे ना म्हणजे एक काय त्यांच्या मनात असतं कोणास ठाऊक, पण प्रत्येक गोष्टीला आहे ना माझ्याबद्दल वेगळाच विचार करत असतात. मी त्यांना कधी पण चांगल्या गोष्टी जरी सांगण्याचा प्रयत्न केला तरी पण ती मला आहे ना ह्याच्यातच धरत्यात. म्हणजे त्यांच्या भल्यासाठी जरी मी काय चार दोन गोष्टी कधी त्यांना सांगितल्या ना तरी पण ती मला आहे ना वाईटातच धरत्यात. आता बारका भाऊ पण सारखा म्हणतो, मी बघते त्याचं पण व्हिडिओ बघती, म्हणजे ही करत असते की बहिणीनं मोठ्या बहिणीने माझं वाटोळं केलं, मोठ्या बहिणीने माझं वाटोळं केलं. म्हणजे मी म्हणजे मोठी बहीण सगळ्या भावंडांना आहे ना वाटोळं करायला कारणीभूत आहे. म्हणजे मी तिन्ही भावंड आहेत ना माझी, त्यांच्या सगळ्यांचं वाटोळं मी केलंय भावा बहिणीनं, आणि माझं चांगलं करून घेतलंय असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे सगळ्यांचं वाटोळं मी केलं. पण मला एक एक दिवस खरंच आहे ना त्यांच्यावर दया येते आणि राग पण येतो.
मला जहागीरदारने शिवाय रुबाबदारने शिवाय बोलत नाही ती जहागीरदारी. अरे पण भावा बहिणींनो, मला काय म्हणायचंय, ह्यांनी माझं कष्ट बघितलंय का? मी जी करती कष्ट ही बघितलंय का? माझा नवरा जी करतो कष्ट ही बघितलंय का? आज तुम्हाला सांगती, मी नवऱ्याला बडबड करती, माग तुम्ही बघितलं नवऱ्याचं माझं भांडण व्हायचं, नवऱ्याचं माझं भांडण व्हायचं. मी आजपर्यंत कोणाला वाईट मार्गावर तर लावलेलं नाही बरं का. नवऱ्याचं माझं माग भांडण व्हायचं, का व्हायचं? तर नवऱ्याने कामाला जावं, लेकरा बाळांवर लक्ष द्यावं, ही म्हणजे मला वाटा कुठल्या बी बायकोला वाटतं, तसंच मला बी वाटत होतं की नवऱ्याने त्याच्या जबाबदाऱ्या सांभाळाव्यात, या कामाला जावं, व्यवस्थित लेकरा बाळांवर लक्ष द्यावं. आज मी एवढं बडबड बडबड करून नवऱ्याला कामाला लावून दिला आणि तो काम करतो, तसं काय नाही, ती पहिला पण काम करायचा, पण मध्ये मध्ये जरा येड्यावानी करत होता नवरा. आज तो कामाला जायला लागला, त्याच्या लेकरा बाळांना म्हणजे एक लेकरं बाळ जी सांभाळण्याची जी जबाबदारी असते बापाची, प्रत्येक बापाची, ती बघायला लागला. तेवढंच मग घरातलं वादविवाद टाळत्यात, बाकी दुसरं काय. तसंच माझ्या भावंडांना पण मी प्रत्येक वेळेस सांगितलंय, कष्ट ही माणसाचा पुढं जाण्याचा मार्ग आहे. कष्ट, कष्टाशिवाय माणूस पुढं जाऊ शकत नाही, ही मी प्रत्येक वेळेस त्यांना समजावून सांगितलेलं आहे. पण त्यांनी माझं आहे ना, त्या जी मी त्यांना भल्यासाठी कधी बी काय सांगेल ना, ती त्यांनी मला उलट्यातच नेऊन सोडलेलं आहे आणि ती कधी आपलं ऐकत नाही. तर आता राहिली गोष्ट तर बारक्या भावाची झालं, आता त्याच्या लग्नाचा विषय झालं, त्याच्या लग्नाच्या पण बऱ्याच वेळेस मला भाऊ बहीण माझ्याबरोबर चर्चा करतात मला लग्नाचं. भाऊ बी त्यो तुम्हाला सांगती, जो बारका भाऊ आहे तो पण सतत आहे ना लग्नाच्या बाबतीत बोलत असतो. आता मला वाटतंय का त्याचं लग्न करून नाही द्यावं, हम्म पण लग्न म्हणजे काय ती भाऊला भाऊलीचा खेळ नाही. सतरा लग्न होत नसत्यात, लग्न ही एकदाच होतं आणि त्याच्यात कॉम्प्रोमाइज करणं ही लय महत्वाचं आहे. लग्न ही एकदाच होत असतं. दहा वेळा जर लग्न जर होता म्हणजे करायला करणारी करते ती, पण दहा पंधरा वेळा लग्न करणं म्हणजे ही कुणाची कामं ही तर तुम्हाला माहितीच असतील भावा बहिणींनो. लग्न म्हणजे प्रत्येक गोष्टीला बायको बदलणं, नवरा बदलणं ही कुणाची कामं असतात ही तर तुम्हाला समजतच असेल. तर लग्न ही कसं आहे, पूर्वजापासून पहिल्यापासून मान मानत आलेले आहेत की लग्न ही एकदाच होतं. <coughs> पण जी आपलं लग्न झालेलं आहे त्यात कॉम्प्रोमाइज म्हणजे एकमेकाला समजून घेणं, एकामेकाच्या जरी किती भांडण तंडण तंटा हो का, प्रत्येक नवरा बायकोत भांडणं होत असत्यात, बहीण भावंडात भांडणं होत्यात, माया लेकरात भांडणं होत्यात, प्रत्येकात भांडणं चालू येतं सत्य. म्हणजे भांडण असं कुणाच्यात नाही असं नाही, प्रत्येक नात्यात भांडण वादविवाद चालू असतो. म्हणून काही माणूस आहे ना लय तिला मी म्हणते वर्षभर बोलत नाही, दोन वर्ष बोलत नाही, दहा वर्ष बोलत नाही, ही नाती नाती म्हणजे अशी असतात. तसं नवरा बायकोचं भांडण ही सतत चालू असतं. एका घरात राहायचं म्हणल्यावर कशावर बी भांडणं चालू असते ती प्रत्येकाच्या घरी येतं, माझ्या बी घरी येतं, तुमच्या बी घरी येतं. पण विषय म्हणजे कसं आहे, एकमेकाला समजून घेणं ही लय महत्वाचं आहे. माझ्या बहिणीचं झालं, माझ्या भावाचं झालं, आम्ही प्रत्येक गोष्टीला म्हणजे प्रत्येक भावंडांना माझं ही सांगणं आहे, भांडण तंटा ही सगळ्याच्या घरी चालू आहे, तुमच्या घरी चालू आहे, माझ्या घरी चालू आहे, त्यांच्या घरी चालू आहे. त्याच्यात मग काय आपण किती दिवस जरी आपण एकामेकाच्या दुसऱ्याच्या घरी जरी राहून जाऊन राहिलो तरी किती दिवस, लय दिवस नाही चालत नाही. हा, पण व्यवस्थित कसं आहे, एकमेकाला समजून घेऊन परपंच केला तर संसार होईल, नाही केला तर काहीच होणार नाही. हे मी प्रत्येक वेळेस समजून सांगितलेलं आहे. पण भावा भावना माझ्या भावंडांनी त्याचा वेगळा अर्थ काढूनच मला नेलेले भाऊ बहिणींनो. आता बारक्या भावाला मी प्रत्येक वेळेस समजून सांगते की बाबा तू आधी स्वतःच्या पाया उभा राहा, स्वतःच्या जबाबदारी आधी स्वतः सांभाळायला शिक, तेव्हा तुला जबाबदारी दुसरी द्यायला तयारी तयारी करीन मी, तोपर्यंत काय मी काय विषय घेणार नाही लग्नाचा, असं मी सांगत असते. मग ती कुठल्या माझ्या म्हणजे जी मी शब्द दिलेला आहे त्याच्या कोणत्या शब्दावर तो ठामपणे उभा राहून त्याच्या जबाबदाऱ्या सांभाळायला तो समर्थ झालेला आहे, नाही झाला. हं? मग उद्या जी जबाबदारी आपण त्याच्या हातात म्हणजे त्याच्याकडे जी जबाबदारी सांभाळायला देणार ती सांभाळू शकणार का तो? नाही. नाही सांभाळल्यावर त्या जबाबदारी कुणाकडे येणार? जो माणूस मध्ये असतो. आता मी त्याची बहीण आहे, आपलं माणसाच्या माणूस कसं आहे चुका दडवून ठेवतं भावा बहिणीनं, आणि ती मला जमत नाही पहिल्यापासून. मी आहे ना माझी स्वतःची चूक असू द्या, माझ्या घरातलं कुणाची असू द्या, माझ्या लेकराची असू द्या, माझ्या नवऱ्याची असू द्या, माझ्या भावंडाची असू द्या, कुणाची बी असू द्या, मी चूक ही लगेच आहे ना मला माझ्या पोटात असल्या चुका खपत नाही ते विषय म्हणजे. राहिली गोष्ट तर बहिणीची, बहिणीच्या लग्नाला दहा एक वर्ष होत आलं, दहा वर्ष एकामेकाची भांडणं तंडा भांडणं तंडणं होत होत राहिले ती. आणि बहीण माझ्यापाशी वर्ष वर्ष सहा सहा महिनं वर्ष वर्ष राहिलेली आहे माझ्यापाशी. आणि पहिल्यापासून मी आहे ना माझ्या पोटच्या लेकरावाने तिला सांभाळलेली पण आहे.
सांभाळलेली पण आहे. भांडणं तणणं जरी झाली तरी काय टाकून दिली नाही. जरी आमच्या बहिणी बहिणीची पहिल्यापासूनच म्हणजे प्रत्येक भावंडांची होतात, तसंच माझं पण काय वेगळं नाही, आमची बी होत्यात भांडणं. राहती माझ्यापाशी, तिने मला इतक्या दिवस माझ्यापाशी, इतक्या वर्ष झालं माझ्यापाशी राहती, वावरती, वागती, पण तिने माझं मन अजून समजून घेतलेलं नाही भाऊ बहिणीने. ह्या गोष्टीचं पण कधी कधी मला वाईट वाटतं. राहिली गोष्ट तर त्या नवरा बायकोची भांडणं, तर त्या नवरा बायकोची भांडणं आहे, त्या दोघांनी जरी किती जरी भांडणं केली तरी ह्याच्या आधी मी आहे ना त्या पाहुण्या म्हणजे जी तिचा नवरा आहे, तिच्या सासरची लोक आहे, त्यांना वाईट मी झालेली हिचा भाग घेऊन. का माहितीये का, तिच्या नवऱ्याचं आणि तिचं भांडण झालं की तिचा मलाच फोन यायचा. मला फोन आला की मी तुम्हाला सांगते ती माझ्याकडे यायची. माझ्याकडे आली की सहा सहा महिने वर्ष वर्ष काय जात नव्हती. बरं नका का जायना, पण कुठल्या तरी एका गोष्टीवर ठाम राहून कुठल्या बी गोष्टी कराव्या त्या ना. मी मागं तिला लावत नव्हती, नाही लावायची म्हणायची. मी आईच्या जबाबदाऱ्या, आईबापाच्या जबाबदाऱ्या तिच्याविषयी निभावलेल्या इथं भाऊ बहिणींनी. माझ्या नवऱ्यानं पण माझ्या पोटच्या लेकरावाने तिला सांभाळलेली आहे इथं. कधी वाईट विचार तिच्या म्हणजे असं मेहुना मेहुनी अशा चेष्टा मस्करी तसलं कधी केलेलं नाही. एक पोटचं लेकरू असल्यावानी तिला इथं आम्ही सांभाळलेली आहे बहीण माझी. पण तुम्हाला सांगते बहिणीनं कधी आपल्याला समजून घेतलंच नाही, असंच म्हणायला काय हरकत नाही. आणि कधी आपण काय बोलायला गेलो तरी त्याचा वाईट अर्थ काढलेला इथं, आणि वाईट अर्थ काढूनच त्याच्यावर बोटं उचलली गेली. आणि कुठं नाही कुठं माणसाचं मन नाराज होतं मग नंतर नंतर म्हणजे कसं असतं, आपण ज्या माणसाला लय एवढा साथ देतो, एवढं एवढ्या सगळ्या गोष्टी त्या माणसासाठी करतो, आणि ती माणूस जर आपल्याबद्दल असा विचार करतोय म्हणजे कधी ते कुठंतरी वाईट वाटतंच माणसाला. आज इतक्या दिवस इथं राहिली तरी कधी माझ्या नवऱ्याने पण तिला शब्दानं दुखावली नाही, कधी जाय एवढी माझी आईबाप होती त्या टायमाला भाऊ बहिणीनं. माझ्या स्वतःच्या आईबापानी आधार नव्हता दिला, पण मी तिला आहे ना माझ्या पोटच्या लेकरावानी सांभाळलेली आहे. पण काय झालं माझं शेवटी, काय काय उपयोग झाला? हा, मी किती केलं तरी बहीण आहे भाऊ बहिणीनं. ज्या दिवशी नांदाय जाईन ना त्या दिवशी विषय संपला बहिणी बहिणींचा. आली तर चार चार दोन दिवसाची पाहुणी, नाही तर तू कोण आणि मी कोण. पण आम्ही कधी ह्या गोष्टीचा म्हणजे विचार नाही केला. तिला पहिल्यापासून आमच्या लेकरावानी सांभाळले आम्ही, प्रत्येक गोष्टच समजून सांगण्याचा प्रयत्न केला. जरी तिच्या पहिलं तिच्या नवऱ्याचं आणि तिचं पटत नव्हतं तरी आम्ही तिच्या दुसऱ्या लग्नाचा सुद्धा विचार केला होता. पण शेवटी कसं आहे माहितीये का, ही पलटून आहे ना, ही पलटती. ज्या वेळेस आपल्याला काय होईल ना, आपल्याला तोंडावर पडणार, परत हिच्या मनाने ही नवऱ्याकडे जाणार, तिच्या मनाला वाटलं की ती येणार, भांड म्हणजे वादविवाद होणार, मग आपल्याकडे येणार, मग ही कुठपर्यंत चालणार असं. मग मला काय म्हणायचंय, तुला नवऱ्याकडे जायचंय ना, तुला नवऱ्याकडे जायचंय म्हणल्यावर जर नवऱ्याचा तुझं भांडण तांडण वादविवाद होत असेल तर तू तुझं तू हँडल करायला शिक ना, दुसऱ्याला कशाला त्रास देती? हा, तू दुसऱ्याला तोंड कशी पाडू नको. तुझ्या सासरच्या तिच्या सासरच्या लोकांबरोबर कितीतरी वेळा माझी भांडणं झालेली तर भाऊ बहिणींनी, तिच्या सासू बरोबर तिच्या नवऱ्याबरोबर मी कितीतरी वेळा तिच्यासाठी आहे ना बडबड केलेली त्यांना की तिला नांदाय नाही लावायची असं तसं. पण शेवटी मी तोंडावरच पडते ना, वर्ष वर्ष राहून ही वर्ष सहा महिने राहतीन जाती नवऱ्याकडे तिच्या. हम्म आपण तोंड कशी पडतो ना, आणि मग परत आपण लापटवानी तसलं काय म्हणतात लाज नसल्यावानी परत त्यांच्या संपर्कात राहायचं, त्यांना बोलायचं, ते तसलं आपल्याला जमत नाही भाऊ बहिणींनो. तुम्ही बघताय मी नवऱ्यापाशी आज माझ्या लग्नाला तुम्हाला सांगते आता अठरा वर्ष माझ्या पूर्ण होत्या, अठरा वर्ष. मला माहिती आहे नवऱ्याला नवऱ्याच्या घरी जर राहायचं म्हणलं तर आपल्याला सगळ्या गोष्टी तर सहन. मी नवऱ्याचा दिवस काढले तर या, कारण की माझ्या इतका दिवस तर आहे ना माझ्या बहिणीला माहिती बी नाही. खरं सांगायची परिस्थिती म्हणजे माझा दिवस काय होतं ती माझ्या जीवाला माहिती आहे, आणि माझ्या इतका तर त्रास ती कधीच काढू शकत नाही माझी बहीण नवऱ्यापाशी. राहिली गोष्ट तर माझ्या नवऱ्याची, माझा नवरा दिसतो फक्त गरीब, गरीब दिसतो माझा नवरा. आता तुम्हाला सांगते कसं असतं, चार दिवस सासूचं चार दिवस सुनाचं. नवऱ्याच्या काय गोष्टी काढल्यावर कधी कधी माझ्या डोळ्यातून पाणी येतं भावा बहिणीनं. त्याच्यामुळं मी कसं आहे काही टायमाला कान आड टाकती, बोलत नाही जास्त, आणि जास्त जास्त मी हसून खेळून राहण्याचाच प्रयत्न करते, कारण की आपल्याला माहिती आहे आपलं सुख दुःख हे आपल्यालाच स्वतःला हुडकायचंय. राहिली गोष्ट तर आईबापाची, एवढी आईबाप होती पण मी कवा आईबापाचा पण आधार आसरा घेतलेला नाही, कारण की मला हो का तुम्हाला खरं सांगते सत्य परिस्थिती, माझे आईबाप आता नाही तर ह्या जगा दुनियात सुरगी सोन्याची झाली, त्यांची वार ऐकत असल, त्यांचं वार ऐकत असल माझ्या आईबापाचं. माझी आई बाप मला असून पण नसल्यासारखी होती, खरं सांगायची परिस्थिती, असून पण नसल्यासारखी होती. त्याच्यामुळं मला माहिती होतं आपला मार्ग ह्यो आपल्यालाच काढायचा आहे. सख्या नात्यांचं तर प्रेम कधी आपल्याला भेटलेलंच नाही भावा बहिणींनो. राहिला विषय तर नवऱ्याचा, नवऱ्याचा मार खाऊन नवऱ्यापाशी दिवस काढलं आणि आता दुनिया माझी बदललेली, म्हणजे माझा दिवस बदललेत मी, आता गरज नाही मला, कारण की मी माझी लेकरं बी तुम्ही बघताय मी कुणाच्या दारात लावत नाही. मला माहिती आहे मी दिवस काढल्यात आहे, मी प्रत्येक प्रत्येक पावलाला ठेस घेतलेली आहे, पण तिथं आपल्याला काय असं धरून उभा करायला कोणी नव्हतं.
दिवस काढलं, माझा दिवस बसून राहिलं नाही तर आज सगळ्या गोष्टी येतं माझ्यापाशी, काय नाही असं नाही, सगळ्या गोष्टी सगळं तुम्हाला सांगते. तेवढा त्रास काय म्हणतात ना, ठोक्याचं घाव सोसल्याशिवाय दगडाला देवपण येत नाही. तसं ठोक्याचं घाव सोसलं बी मी आणि देव पण आलं, पण मिळालं पण देव पण त्या ठोक्याच्या गावाला. तसंच मला आहे ना, मी कठीण परिस्थितीतून दिवस काढल्यात आहे, माझे दिवस बदललं, माझं दिवस काय बसून राहिलं नाही तर भाऊ बहिणीनं. पण मी पाऊला गणीच ठेस घेतलेली आहे, मला माहिती आहे. मी चार दिवस त्यांच्यापेक्षा जास्त, माझ्या भावंडांपेक्षा जास्त बघितलेला आहे, तर प्रत्येक सुखादुखाचा सामना केलेला आहे. मला माहिती आहे कोणता दिवस कसा असतो, कुठल्या परिस्थितीत कसं उभं राहायचं, ह्या जमिनी आणि त्यांना प्रत्येक वेळेस देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या भावंडांना मी प्रत्येक वेळेस त्याचं ज्ञान देण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुम्ही असं करा तसं करा. पण माझ्या भावंडांनी कधीच ती सिरियस घेतलं पण नाही माझं, म्हणजे बोलणं सांगणं, आणि त्याच्यातून वेगळा अर्थ काढलेला आहे. जहागीरदारीन म्हणतात मला, रुबाबदारीन म्हणतात. अरे जरी मला काय म्हणायचं, देवाच्या दयाने भाऊ बहिणीनं आज माझ्याकडचे एवढ्या सगळ्या गोष्टी आल्या, एवढं सोपं नाही. पूर्ण शे माझी पूर्ण मी कमी वयातलं माझं आयुष्य अक्कपणाला लावलं. आज मला तुम्हाला सांगते, आज माझ्या घरी सोन्याचा घास खायला आहे. मी उत्मात कधी केलेला नाही. आमच्या घरात माझी लेकरं सुद्धा जसं असल तसं खात्यात. कधी आमच्या घरी असं म्हणजे जी आम्ही चटणी भाकरी मीठ मिरची खाऊन सुखाने समाधानाने आनंदाने दिवस जगायला बघतो. त्याच्यामुळं कसं आहे माहितीये का, आता श शंभराची शंभर तोंड, कोणी काय कोणी काय कोणी काय का म्हणना. त्याच्यामुळं पण मला वा एवढंच म्हणायचं आहे की माझ्या बा भावंडांना मी आजपर्यंत कधी वाईट सांगितलेलं नाही आणि त्यांच्याबद्दल कधीच माझ्या मनात वाईट विचार आला नाही. त्यांनी किती बी म्हणू द्या ही वाईट आहे वाईट आहे, पण त्यांच्याबद्दल मी कठोर सक्त राहती की कठोर सक्त राहिल्यावरच पुढच्या माणसाचं आयुष्य बदलतं. कठोर कठोर सक्त कशासाठी राहती की बाबा ह्यांनी ह्यांच्या जीवनात काहीतरी बदल करावा, ह्यांनी ह्यांच्या जबाबदाऱ्या आपापल्या सांभाळायला शिकावा, हीच मला कधी पण वाटतं. पण त्यांना ते कधी सिरियस घेतच नाहीत माझं शब्द. त्याच्यामुळं कसं आहे, मी काय टायमाला तर मला बोलू पण वाटत नाही, त्यांना बोलूच वाटत नाही. का तर ती कधी मला आहे ना सिरियस घेतच नाहीत भाऊ बहिणीनं. मला ईडी म्हणतात, ईडी, आणि ईडी म्हणतात ती सोडून देते ती. त्यांनी मला ईडी नाव दिलेलं आहे, ईडी. पहिल्यापासून ईडीच म्हणतात ती मला.
<laughs> तसं ब- तुम्ही तर बघितलंय माझं प्रसिद्ध डायलॉग आहे ईडी येड्याचा. <laughs> ही काय अशी ईडी ईडी म्हणतात म्हणून मी बी आपली बसल्या बसल्या काय बी येड्यावाने बरळायची भाऊ बहिणी. बरं असू द्या चला येड. <laughs> पण एवढंच मला म्हणायचंय माझ्या भावंडांना की मी तुमची तुमच्या बरोबर कधी रस्म्या धरलेली नाही. माझ्या ईर्षीवर तुम्ही काय करायचं ते करा. तुम्हाला वाटत असलं हा ईर्षीनं माणूस जीवनात पुढं जातो की बाबा त्या माणसाने ही केलं तर आपण ही करू, तुम्ही जी करल ना ती मी कधी तुमच्यासाठी वाईट विचार करणार नाही. मी तर देवाला माझ्या प्रार्थना करते की त्यांनी जरी कुठल्या त्यांनी त्यांचं कोणतं बी काम करू दे, देवाने त्याला त्याच्यात यश द्यावं. त्यांनी जीवनात पुढं जाण्याचं जी मार्ग आहे ती त्यांना देवाने आहे ना त्याच्यात साथ द्यावी, बस एवढीच माझी इच्छा आहे. मी आहे ना तुमच्याकडून कुठल्या गोष्टीची अपेक्षा करत नाही, कधीच करत नाही, करणार पण नाही कधी. बरोबर का नाही भावा बहिणींनो? हा हसणार मी, मी नसते कोणासाठी रडत भावा बहिणींनो. हा येतं मला होतं कधी कधी, पण मी नाही. ए आपण सोडून दिलेलं आहे जगा जगासाठी आपल्याला त्रास करून घ्यायचा, जगासाठी आपल्याला त्रास करून घ्यायचा मी सोडून दिलेला आहे.